आमच्या महायुतीच्या प्रचारासाठी म्हणून आपल्या या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यालयामध्ये आज Bharatiya Janata Party, Rashtrawadi, Shiv Sena, RPI, Lok Janshakti party आमच्या या सगळ्या पक्षाच्या प्रमुख महिला पदाधिकाऱ्यांची आज बैठक होती आहे. मी त्या बैठकीला आलो होतो आणि मला खूप विश्वास वाटतो की एकूण आमची ही सगळी जी ताकद आहे, आज आमचे जे काही मनोमिलन या सगळ्या घटक पक्षांचं एकत्रितपणे दिसतंय, त्यामुळे आमचा आत्मविश्वास निश्चितपणे वाढलाय की आमचे अगदी वॉर्ड स्तरापर्यंतचे कार्यकर्ते, मग युवक असेल, महिला असेल, सगळ्या प्रमुख पक्षाचे पदाधिकारी आहेत, आमचे लोकप्रतिनिधी आहेत, ते खूप एकजीव होऊन काम करतायत. त्यामुळे आमचा आत्मविश्वास निश्चितपणे वाढलाय आणि आम्हाला विजयासाठी ही सगळी संघटनात्मक आमची जी ताकद एकत्र आली आहे त्याचा खूप मोठा परिणाम आणि उपयोग होतोय असं मला वाटतं.
पण एकंदरीत सगळे मेळावे बघता, तुम्हाला मिळणारा प्रतिसाद बघता तुमचं लीड वाढेल, तुम्हाला काय खात्री किती आहे?
मी म्हणालो की निश्चितपणे प्रचारात पण आघाडी घेतलेली सगळ्यांनी, आम्ही एकत्रित काम करतोय. पुणेकरांचा अत्यंत चांगला प्रतिसाद मिळतोय. पुण्याच्या कुठल्याही कोपऱ्यात जा, कुठल्याही भागात जा, आज पुणेकर उत्स्फूर्तपणे बोलतायत. पुन्हा एकदा प्रधानमंत्री narendra modi जींना करायचं हे पुणेकरांनी ठरवलेलं आहे आणि त्यामुळे पुण्यातलं एक मत जे आहे, baramati चं मत आहे, shirur चं मत आहे, मावळचं, ही pune जिल्ह्यातली चार चार मतं ही मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी नक्की जातील असा आम्हाला विश्वास वाटतो.
अण्णा, उमेदवारी अर्ज कधी आपण दाखल करणार आहे आणि मॅनिफेस्टोच्या बाबत काय विचार केलेला आहे?
अण्णा कितीचं लीड घेईल?
काय
जाहीरनाम्याचं काम सुरू आहे. एक केंद्रातनं जाहीरनामा येईल, एक स्थानिक इथला pune लोकसभा म्हणून आमचं जाहीरनाम्यावरती काम सुरू आहे आणि एकत्रितपणेच उमेदवारी अर्ज baramati ची निवडणूक पहिली आहे, त्यामुळे कदाचित baramati तल्या आमच्या महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा वहिनी पवार यांचा अर्ज कदाचित अगोदर भरला जाईल. पण आमचं नियोजन साधारणतः तिन्ही मग राहतात जे pune, shirur आणि मावळ, हे आम्ही एकत्रित भरण्याचा आमचा विचार आहे. बघू, आमच्या सगळ्या एकूण सर्व नेतृत्वांच्या काही चर्चा करून वेळ करून ठरवणार.
पण आव्हान कुठल्याच प्रकारचं जाणवत नाहीये तुम्हाला,
गिरीश बापटांना जसं जास्त मतं होते तसं किती मतं तुम्हाला मिळतील अधिक असं वाटतं?
कितीचं लीड घेणार अण्णा?
नाही, मी तुम्हाला मागे सांगितलं, आजही मी सांगितलं की माननीय गिरीश भाऊ बापट यांचं जे मताधिक्य होतं त्याच्यापेक्षाचं अधिक मताधिक्य आमचं निश्चितपणे राहील आणि मी मागे म्हटलं की हीच आमची आदरणीय भावना श्रद्धांजली असेल.
म्हणजे एकंदरीत कुठल्याच प्रकारचं आव्हान तुम्हाला वाटत नाहीये का?
नाही, आमचा विजय आम्हाला नक्की वाटतो. आवडी जो तो त्याचे याचे प्रयत्न करतो, प्रत्येकाला जिंकण्यासाठी जर तो लढतो तर त्यांचे त्यांचे प्रयत्न चालू असतात. आपण असं म्हणायचं नाही, पण आम्हाला जिंकण्याचं यश 100% मिळण्याची आम्हाला खात्री आहे.
अण्णा, मुळीकांना तुम्ही भेटले, परत देवधरांशी तुमची चर्चा झाली, एक परिवार म्हणून भाजप एक आहे असं तुम्ही सांगतात, परंतु खरंच मनाने एकत्र आलेले आहेत काय चर्चा झाली?
100% आहे, 100% आहे. तुम्ही बघा प्रत्यक्षात, आत्ता तुम्ही परवा आमच्या जगदीशींचं भाषण बघा, एवढ्या मोठ्या मेळाव्यात त्यांनी काय सांगितलं, स्वतः फील्डवरती काम करायला सुरुवात झाली. सुनीलजींना प्रदेशात सुद्धा या निवडणूक प्रचाराचं काम मिळालं गेलंय. पुण्यातही ते स्वतः 7 तारखेनंतर पूर्ण वेळ लक्ष देणार आहेत. त्यामुळे आमचा एक परिवार आहे, हे शेवटी एका कुटुंब आहे. एका बघा, दोन भावांचं घर असलं तरी एकमेकात कुठं ना कुठं थोडंफार मतभेद असू शकतात. मनभेद कधी होत नाही. आमचं कुटुंबच आहे, आमच्या कुटुंबात हेच आहे, इतकं मोठं कुटुंब आहे, शेवटी थोडंफार होणार ना. मी असतो तरी मी थोडासा नाराज राहिलोच असतो, पण ती तेवढ्यापुरती असते. त्यांनी काल काय सांगितलं, उमेदवारी मिळेपर्यंत आमची स्पर्धा असते. एकदा उमेदवार जाहीर झाला की आमचा उमेदवार हे कमळ असतं. ही आमची परंपरा आहे, हे आमच्या संघटनेचं वैशिष्ट्य आहे.